अनेक ठिकाणी चोवीस गावच्या पाण्याचा प्रश्न दाखवून सतत संघर्ष करणारी अशी एक दहा बारा कुटुंब जीवाचं रान करून या पद्धतीचा प्रयत्न करतायत. कुणालाच यश आलं नाही, मलाच फक्त यश आलेलं आहे हे एकदा दामाजी चौकात येऊन सांगायचंच या हेतून हा विषय इतका प्रतिष्ठेचा केला भालके साहेबांनी. आणि पृथ्वीराज चव्हाण या मुख्यमंत्र्यांनी सात अटी टाकून राज्यपालांच्या सहीनं त्यांना या चोवीस गावच्या पाण्याला परवानगी दिलेली आहे. ती दिलेली परवानगी काँग्रेसच्या चौथा पिढी चौथ्या पिढीपर्यंत पुरेल इतकी आहे, कारण ते सात अटी पूर्ण करणं हे एवढं सोपं काम नाही. पण तरी भालके असते, वाघासारखा माणूस होता, काम करत होता आणि त्यांनी मला मी लोकांपुढे जाऊच शकत नाही असं सांगून ती परवानगी मिळवली होती. पण त्या परवानगीमध्ये अशा अटी टाकून दिलेली आहेत आणि आत्ता असं अडकलंय की पाण्यात उतरल्याशिवाय पोहता येणार नाही. सरकार म्हणतंय पोहता आल्याशिवाय पाण्यात उतरू देणार नाही.
क्या बात.
अशा पावनखिंडीत अडकलेली ही योजना राजकीय जोडे बाजूला ठेवून सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन राज्याच्या राज्यकर्त्यांना भेटून तोंड दाखवण्यासाठी तरी जागा शिल्लक राहू द्या, एवढी योजना पूर्ण करा असं सांगून आम्ही सगळेजण भेटलो तर ह्याच्यातून मार्ग निघू शकतो. श्रेयाची लढाई करण्यापेक्षा कुठल्या का दंडानं पाणी येईना, आपल्या वाप्यात यावं म्हणून आपण सगळेजण एकत्र काम करूया, तर तर हिरवा चुडा घालणं शक्य होणार आहे.
श्रेयवादच जास्त फोफावतोय सध्या.